आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज अंबरनाथ मध्ये शिवसेनेकडून महिलांना उद्योजक बनवण्यासाठी उद्योगावर बोलू काही या कार्यशाळेच आयोजन करण्यात आलं होत शिवसेना महिला उपजिल्हा संघटक मीना सुरेश वाळेकर यांच्या माध्यमातून या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं अंबरनाथ पश्चिमेच्या मेठलनगर विठ्ठल मंदिरात ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती या कार्यशाळेत महिलांना व्यवसाय करून स्वयंपूर्ण कसं होता येईल या याबाबत प्रेरणादायी वक्ते प्रकाश मोहिते यांनी महिलांना मार्गदर्शन केलं नोकरी आणि व्यवसायातील फरक व्यवसायाचे प्रकार सध्या चालणारे उद्योग व्यवसाय कसा उभारावा मार्केटिंग या संबंधी या कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात आलं या कार्यशाळेत महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या या कार्यशाळेचं आमदार डॉक्टर बालाजी यांनी ही कौतुक केलं त्यावेळी आमदार डॉक्टर बालाजीकर महिला उपजिल्हा संघटक मीना सुरेश महिला शहर संघटक मालती पवार उपशहर संघटक अनिता लोटे रेखा करंजुले पवन वाळेकर आकाश वाळेकर शिवसेना उपशहर प्रमुख संदीप लोटे प्रकाश वाळुंज यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या उपजिल्हा संघटक मीनाताई वाळेकर यांच्या माध्यमातून महिलांचा सबलीकरण करण्यासाठी आज उद्योजक बनण्यासाठी महिलांना त्यांनी आज या ठिकाणी कार्यशाळाचं आयोजन केलं होतं जवळजवळ पाचशे ते साडेपाचशे महिलांनी या ठिकाणी भाग घेऊन एक चांगला कार्यक्रम जे यशोदाचे मार्गदर्शक प्रकाश मोहिते सरांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी झाला महिलांसाठी खूप महत्त्वाचा सबलीकरणाचा मजबूतीकरणाचा आणि त्यांना एक उद्योजक बनवण्याचा कार्यक्रम आज मीनाताई वाळेकर यांनी ठेवला त्यांचं मी खूप खूप अभिनंदन असाच कार्यक्रम आपल्या अंमरनाथमध्ये व्हावी हीच सर्वांच्या इच्छा त्या आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून पूर्ण करतात आपल्या लोकांची आपली वाहिनी ए डी न्यूज मराठी आपल्या ए डी न्यूज मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी ए व्ही डी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुधाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो